सच्चाय मित्रांनो, मी Archana Albhar, एक शेतकरी कन्या. तर पहा, इथं सकाळच्याच पारी सोयाबीनच्या गोण्या टाचायचे काम चालू होतं. तर सगळं सोयाबीनच्या गोण्या मी टाचल्या आहे. तर पाहू शकता तुम्ही किती मस्तपैकी सो सोयाबीनच्या गोण्या टाचल्या आहे. आणि शेतीतली सगळी कामं मला पाहावं लागतात. त्यात पेरणीपासून तर पाणी देण्यापासून, काढणीपासून तर मार्केटपर्यंत नेण्यापर्यंत सगळी कामं मला स्वतः करावं लागतात. शेतीच मी स्वतः करीत आहे माझ्या हिमतीवर, त्याच्यावर मग सगळं मलाच करावं लागतं, मलाच पाहावं लागतं. तर पहा, इथं किती मस्तपैकी मी सोयाबीनची गोणी शिवत आहे. तर पहा, सगळ्या गोण्या शिवत आहे. इथं माझी मुलगी सोयाबीन दाखवत आहे, तर ती पण व्हिडिओ काढत होती. तर पहा, माझी मुलगी इथं व्हिडिओ काढत होती. तर पहा, इतकं सोयाबीनच्या गोण्या वीस होत्या, तर सगळ्या मी टाचून घेतल्या. पहा, त्यानंतर गाडी आली, गाडीला पण बोलवले होते. तर पहा, मग गाडीवाले आले सोयाबीन भरायला. तर पहा, त्यानंतर मी ना ट्रॅक्टरखाली इथं सोयाबीन म्हणजे पहिलं सोयाबीन राहिलं होतं, थोडं वल्लं झालं होतं, त्याच्यामुळे मसनी टाकलं नव्हतं. मग ते सोयाबीन राहिलं होतं ते मी मग ट्रॅक्टरखाली चवणले होते. तर पहा, त्याच्यात इतकी माती खडं भरपूर प्रमाणात राहिले, त्याच्यामुळे ते काय दोन दीड कॅरेट राहिले, ते काही नेता आलं नाही. त्याच्यात भरपूर प्रमाणात माती होती. आता त्याला काय करावं, काय डोकंच चालाना, ती माती काढावाच कशी असं झालं आहे. तर ते तसंच घरी ठेवलं आणि मग ते जेवढं आहे तेवढं चाळून पोरीला म्हणलं घरात ठेवा, माझ्या म्हणजे मुलगीला म्हणलं घरात ठेव. तर पहा, अशी माझी सकाळचीच घा घाई गडबड चालली होती. तर पहा, मग आम्ही दोघांनी, गाडीवाल्यांनी आणि मी सगळ्या गोण्या उचलून गाडीत टाकल्या. तर पहा, मग असं मी कोणाला मदतीला बोलवले नाही. माझा भाऊ पण इथंच राहतो, पण माझ्या भावाला पण भरपूर कामं राहतात, त्याच्यामुळं त्याला पण बोलवले नाही. आता मला सवय झाली जडीपाची कामाले कामाला ना आपण क कवर दुसऱ्यांना बोलावणार, आपण स्वतः सगळं करतो आहे आणि मग कशाला सगळ्या दुसऱ्यांना बोलवायचं, आपलं काम आपल्या हिमतीवर करायचं असं माझं डोकं आहे. तर मी कोणालाच बोलवले नाही. माझे सासू सासऱ्यांना पण बोलवले नाही. माझ्या सासऱ्यांना थोडी शिर भरलेली आहे छातीत, त्याच्यामुळे त्यांना पण जडीपाची कामं होत नाही, त्यांना जडीपाचं लय उचलता येत नाही. तर पहा, आम्ही वीस गोण्या आहे ते सगळ्या दोघांनी उचलून गाडीत टाकल्या. अशी सकाळच्याच पारी धावपळ चालली होती. तर पहा, मग त्यानंतर सगळ्या गोण्या टाकून घेतल्या. इथं गोण्या व्यवस्थित गाडीवाल्यांनी लावून घेतल्या. तर पहा, असं कामं चालली होती. त्यानंतर आम्ही असं म्हणजे जाताना भारी ऊन पडलं होतं. त्यानंतर रस्त्याने जाता जाता थोडीशी क्लिप घेतली मी रस्त्याची, तर तुम्ही पाहू शकता. सोयाबीन पारगावला चालवले होते, तर पाहू शकता पारगावला चालवले होते. आता रस्ता होता पारगावला जाताना, तर पाहू शकता. त्यानंतर मी मार्केटमध्ये गेल्यावर थोडीशी बारकीशी क्लिप घेतली. त्यानंतर मग काटे वजन काटा करीत होते. मी वजन काटा माझ्या फोनवर पण घेत होते आणि ते पावतीत पण लिहित होते. आपण मार्केटमध्ये गेल्यावर आपला का काटा किती झाला आहे काय आपण लक्ष द्यायचे असते. तर पहा, असं मी लक्ष देत होते काट्यावरती. इथं माझं सोयाबीन चाळीस रुपये किलोनी गेलं, चाळीस रुपये किलो भाव लागला. तर पहा तर पहा काट्यावर लक्ष दिलं. त्यानंतर जाताना पाऊस.